विराट साजरा करून इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनशी टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर वकील इंजिनियर आहे पण मी छाती ठोकून सांगते कि माझा बाप इमानदार शेतकरी आहे इमानदार शेतकरी आहे विराट सतरा करोडात गेला धोनी पंधरा करोडात गेला

संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू आता हे आंदोलन फक्त बच्चू भाऊच नाही तर यामध्ये सर्व पक्षीय शेतकऱ्यांना भाग घ्यायला पाहिजे तर चला मग घोषणा देऊ शेतकऱ्याचे संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याला शेतमालाचा जा भाव जय हिंद जय जा भारत प्रखर लेखनी लेख मराठी अस्मितेचा